आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ग्रॅज्युटीपासून पेन्शनपर्यंत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे बदल. युनिफाईड पेन्शन स्कीम 8 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अंतर्गत असणाऱ्या सर्व केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना आता निवृत्तीनंतर तसेच मृत्यूनंतर ग्रॅज्युटी लाभ मिळणार आहेत. म्हणजे जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सुविधा दिल्या जातील. काय बदललं आहे? केंद्र सरकारने 2025मध्ये एक नवीन आदेश जारी केला आहे. त्यानुसार जे कर्मचारी UPS अंतर्गत आहेत ते आता ग्रॅज्युटीसाठी OPS प्रमाणे पात्र असतील. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे सेवेदरम्यान मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला देखील OPS प्रमाणे लाभ मिळतील. यात अपंगत्व किंवा दिव्यांगत्व, डिसॅबिलिटी झाल्यासही सुरक्षित पर्याय उपलब्ध आहे. ग्रॅज्युटीचे नियम UPS अंतर्गत निवृत्ती ग्रॅज्युटी आणि मृत्यू ग्रॅज्युटी दोन्ही लाभ UPS कर्मचाऱ्यांना मिळतील. ग्रॅज्युटीची जास्तीत जास्त मर्यादा आता अधिक उत्कृष्ट कमाल मर्यादा 25 लाख आहे. गुंतवणुकीचे नवीन पर्याय UPS वगैरे. आता UPS पूर्वी NPS कर्मचाऱ्यांसाठी सरकारने दोन्ही नवीन गुंतवणुकीचे पर्याय मान्य केले आहेत. जीवनचक्र लाईफ सायकल संतुलित जीवनचक्र balance life cycle BLC LC variant. या पर्यायामध्ये गुंतवणुकीच्या रचनेनुसार इक्विटी वाटप वेगवेगळ्या टप्प्यावर सेट करण्यात आले आहे. LC 25मध्ये कमाल 25% इक्विटी वाटप वय 35 ते 55 दरम्यान हळूहळू कमी होईल. LC 50मध्ये कमाल 50% इक्विटी निवृत्ती निधीच्या 50%पर्यंत. BLC balance life सायकलच्या ही LC 50ची सुधारित आवृत्ती असून त्यात दीर्घकालासाठी गुंतवणूक करण्याची परवानगी आहे. इक्विटी वाटप 45 वर्षानंतर कमी केले जाते. LC 75मध्ये कमाल 75% इक्विटी वाटप वय 35 ते 55 दरम्यान हळूहळू कमी होईल. त्यामुळे कर्मचारी त्यांच्या वय, जोखीम क्षमता आणि सेवानिवृत्तीच्या निकषानुसार गुंतवणुकीचा पर्याय निवडू शकतील. सारांश: UPS अंतर्गत असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता ग्रॅज्युटी अधिक मृत्यू ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे. हे योजना दुसऱ्या योजना OPS प्रमाणे कमाल ग्रॅज्युटीच्या रकमेची मर्यादा 25 लाख ठेवण्यात आली आहे. पेन्शन योजनेत गुंतवणुकीसाठी विविध पर्याय, जीवनचक्र, संतुलित जीवनचक्र इत्यादी उपलब्ध आहेत, ज्यामुळे आर्थिक सुरक्षितता व विविधता मिळते. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.